राज्याच्या राजकारणात रोज रंगणाऱ्या सत्यानाट्याच्या बातम्या आपण पाहतो. मंत्रिमंडळ फेरबदल, पक्षांतर, वचने आणि बदलती निष्ठा. पण आता हे सगळं फक्त मुंबई पुण्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. हेच राजकीय नाट्य पोहोचलंय थेट mangaonच्या गल्लीत. ज्यांनी तटकरे गटाला हरवलं तेच आता त्यांच्या दारात झुकून उभे आहेत. लोकशाहीतला मतदार हा राजा असतो असं म्हटलं जातं, पण इथे तर निर्णय घेतले जातात राजकीय सोयी पाहून. निष्ठा बदलते पण पद मात्र टिकतात. याबाबतच आजचा व्हिडिओ असणार आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी प्रतीक मोरे आणि तुम्ही पाहतात Shakti News Marathi channel. दोन हजार सोळा पासून mangaonच्या राजकारणात सत्ता कधीच स्थिर राहिली नाही. सुरुवातीला राष्ट्रवादीकडे सत्ता होती, नंतर शिवसेनेनं ती खेचून घेतली, पुन्हा राष्ट्रवादीने डाव टाकत सत्ता हस्तगत केली आणि आता दोन हजार बावीस मध्ये तटकरेंना रोखा असं म्हणत जे नगरसेवक निवडून आले तेच पुन्हा तटकरेंच्या गोटात सामील होत आहेत. हे चित्र पाहता mangaonच्या मतदारांचा फसवणुकीचा, अपमानाचा सूर अधिक तीव्र होत चालला आहे. आपण पाहूयात दोन हजार पंधरा नंतरचा सत्ता उलथापालथीचा खेळ. दोन हजार पंधरामध्ये mangaon ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीत रूपांतर झाल्यानंतर दोन हजार सोळाला पहिल्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून आनंद यादव हे नगराध्यक्ष झाले. mangaonकरांनी राष्ट्रवादीकडे सत्ता दिली. अडीच वर्षाने नगराध्यक्ष बदलाच्या वेळेला शिवसेनेच्या राजीव साबळे यांच्या नेतृत्वात सत्तांतर झालं. पुढे पुन्हा लगेच राष्ट्रवादीने सत्ता घेतली. हे सर्व पाहता नगरपंचायतीची सत्ता नेहमीच राजकीय डावपेचांनी हलत राहणारी खुर्ची बनली आहे. दोन हजार बावीसच्या निवडणुकीचा जर विचार केला तर मतदारांनी तटकरेंना नाकारलं. दोन हजार बावीसच्या निवडणुकीत शिवसेनेचे राजीव साबळे आणि काँग्रेसचे ज्ञानदेव पवार यांनी mangaon स्थानिक आघाडी तयार केली. तटकरेंच्या सामर्थ्यावर मात करत शिवसेना चार, अपक्ष चार आणि काँग्रेस एक असे एकूण नऊ नगरसेवक निवडून आले. या विजयामध्ये मतदारांचा स्पष्ट संदेश होता, राष्ट्रवादी नको. सत्ता देऊन पण आता पुन्हा तटकरे गटातच प्रवेश होत आहे. अडीच वर्षात राजकीय समीकरणं बदलली. राजीव साबळे आणि गोगावले यांच्यात शिंदे गटामध्ये नाराजी निर्माण झाली. विकास कामांना अपेक्षित निधी न मिळाल्याचं कारण देत नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे आणि सात नगरसेवक दोन ऑगस्टला राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. नगरसेवकांची जर का आपण नावं पाहिली तर स्वतः नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे, कपिल गायकवाड, सचिन बोंबले, नंदिनी बामगुडे, दिनेश रातवडकर, राजेश मेहता, प्रशांत साबळे आणि स्वीकृत नगरसेवक सुनील पवार आपल्या कार्यकर्त्यांसमवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. mangaonमधील मतदारांचा एक गट संतप्त झालेला पाहायला मिळत आहे. आम्ही मतदान केलं तटकरेंविरोधात आणि सत्तेत तेच, असा सूर ऐकू येत आहे. mangaonच्या नागरी भागात चर्चा सुरू झाली आहे. विकास कामाचं कारण सांगून कुणीही कुणाकडेही जात असेल तर निवडणुकीचा अर्थच काय? नेत्यांच्या विकास नावाखाली सुरू असलेली मतांची सौदेबाजी आता थांबायला हवी अशीच भावना आहे. mangaonची सत्ता स्थिर नाही, पण मतदारांची भावना मात्र ठाम आहे.
हा सत्तांतर नव्हे तर लोकशाहीवरचा घाव आहे. आता मतदार विचारतो आहे, जर विकास कामासाठीच पक्ष बदलायचा होता तर आम्हाला मूर्ख बनवायची गरज काय होती? मतं मागताना तटकरेंचा विरोध केला, आता त्यांच्याच दारात हात टेकले. मतदारांचा सूर स्पष्ट आहे, हा विश्वासघात आहे. आम्ही मत दिलं होतं परिवर्तनासाठी, आम्ही मत दिलं होतं आशेने, स्वाभिमानाने, mangaonच्या भल्यासाठी. आता वाटतं आमच्या मताचं मोलच उरलेलं नाही, फक्त निवडणुकीत आठवतो आम्ही. लोकशाही म्हणजे मतदारांचा निर्णय अंतिम मानणं, पण इथे ठरवलं जातं जनता मतदान करेल आणि आम्ही हवा तसा निकाल ठरवू. mangaonमधील राजकीय नाट्याचा हा नवा अध्याय जनतेच्या जखमांवर मीठ चोळणार आहे. मतदारांच्या डोळ्यात एकच भावना आहे, ती म्हणजे आमच्या विश्वासाचं काय? आम्ही जिंकवलं ते तुमचं नेतृत्व नव्हतं, आमचा आत्मसन्मान होता. दोन ऑगस्टला होणारा पक्षप्रवेश म्हणजे तटकरेंना मिळालेली सत्ता नाही, ती म्हणजे mangaonच्या जनतेने तटकरेंविरोधात केलेल्या मतदानाचा अपमान आहे, असे काही मतदारांचे मत आहे. तर काही मतदारांची अशी भावना आहे की जर पक्षप्रवेश केला आणि mangaonमधील विकास कामांना गती येणार असेल आणि mangaonला राजीव साबळे यांच्या रूपाने आमदार मिळणार असेल तर आमचे या पक्षप्रवेशाला समर्थन आहे. तुर्तास इतकेच. नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
शक्ती जनसामान्यांसाठी, शक्ती जनसामान्यांची, Shakti News Marathi.